हे आणलं बाय ओमनं लग्नासाठी.
लग्नासाठी.
आणि हे आणले मेहंदीसाठी.
आणि हे आणलं आपल्या भागाबाईनं.
मेहंदीसाठी.
बघा ही सानवी. सानवी हाय कर बाळा, बाळा हाय कर.
हाय.
बघणार बी नाही ती. आणि ही परी,
ए परी,
सोड परी तुझा. ये बाळा इकडे चल.
इकडे चल.
ही सानू बाय का ग?
सकाळी तुमचा व्हिडिओ पाहिला, बाळ बाळ म्हणत होती.
हाव का?
हा.
घे बाळा चावी घे.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, ते बघ फोन.
गाणं
ते बघ मोबाईल.
परी सानील घे ना,
चल इकडे.
पकड सानील चल.
बोल ना तिच्याशी, बोल ना.
इकडे तर ये ना.
पप्पी दे सानील, चल एक एक पप्पी दे पण सानवीला. कुठे बाळ, कुठे परी? हा पप्पी दे, दे पप्पी, पप्पी दे.
तू इकडे
हा
घे ना.
हा येऊ राहिलो गाडीवर.
बरं तिला धर, तशी नाही येत ती, धर.
<laughs> हिरवून गेले ती. झाला मूड ऑफ झाला तुझा?
नाचू लागली ना आता.
अवघड काम आहे बाईचं. तर मित्रांनो आज आपल्याकडे ममाअर्थचे हे दोन प्रोडक्ट आहे. एक आहे Mamaearth milky soft bathing bar for babies आणि दुसरा आहे Mamaearth rich moisturising ultralight sunscreen. तर हे दोन्ही प्रोडक्ट आपण परीवर वापरून बघणार आहेत आणि याची प्राइस काय आहे काय नाही सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर चला डायरेक्ट व्हिडिओकडे. पकड बरी आहे, लावून दाखवायचं का? हा चला लावून दाखवूया. सर्वात आधी आपण घेतलेले milk soft bathing bar for babies. यामध्ये आहे ओट्स, मिल्क आणि कॅलेंडुला. यामध्ये मिल्ड आणि जेंटल फॉर्म्युला यूज केलेला आहे. सोबतच हे टॉक्सिन फ्री सुद्धा आहे, डर्मेटॉलॉजिकली टेस्टेड आहे, मेडसेफ आहे आणि pH 5.5 आहे. ममाअर्थचे सगळे प्रोडक्ट जे आहे ते प्लास्टिक पॉझिटिव्ह आहे आणि त्यांना आतापर्यंत जेवढं प्लास्टिक यूज केलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त प्लास्टिक त्यांनी आतापर्यंत रिसायकलसुद्धा केलेलं आहे. सोबतच तुम्ही जर कधी कुठलाही ममाअर्थचा प्रोडक्ट घेतला तर त्याला त्या झाडासोबत लिंक करतात ज्याला ते प्लांट करणार आहेत. आपण जे बार वापरत आहोत ते व्हॅल्यू पॅक आहे, म्हणजे 75 ग्रॅमचे 2 बार याच्यामध्ये येतात. हे सोप आपल्या बाळाच्या स्किनला क्लीन करते, सोबतच सॉफ्ट आणि स्मूथसुद्धा बनवते आणि हे पॅराबेन फ्रीसुद्धा आहे. आता आपण घेतलेला आहे ममाअर्थचा rich moisturising ultra light sunscreen. तर यामध्ये सुद्धा कॅलेंडुला आणि झिंक ऑक्साईड आहे. हे वॉटर रेझिस्टंट आहे, सोबतच सर्टिफाईड टॉक्सिन फ्रीसुद्धा आहे. तर मित्रांनो वॉटर रेझिस्टंट म्हणजे तुमच्या बाळाला जर की तुम्ही हे लावलं आणि जर की पाऊस वगैरे आला तरी देखील काही प्रॉब्लेम येणार नाही. ही डर्मेटॉलॉजिकली टेस्टेड आहे, सोबत मेडसेफ सुद्धा आहे आणि हे 0 to 10 इयर्सपर्यंत बाळाला तुम्ही वापरू शकता. हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला Amazon, Flipkart, Nykaa, Mamaearth website, Mamaearth app सोबतच तुमच्या जवळ असणाऱ्या ऑफलाईन स्टोअरवर देखील हे प्रोडक्ट तुम्हाला अवेलेबल आहे. हे सनस्क्रीन वापरल्यानंतर तुमच्या बाळाच्या स्किनवर व्हाईट कास्ट नाही येणार आहे.
हे सनस्क्रीन तुमच्या बाळाच्या स्किनला UVA आणि UVB रे पासून प्रोटेक्शन देते. या दोन्ही प्रोडक्टची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबतच स्क्रीनवर कुपन कोड देखील दिसत असेल, तो जर की तुम्ही यूज केला तर तुम्हाला चांगला डिस्काउंटसुद्धा भेटणार आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही सिम्पली पद्धतीने प्रोडक्ट मागवू शकता. बोलती तू सानू?
दादा सगळेच नवीन निघायला लागले.
आता लागली ती.
किती लाजती ती पोरगी.
वरतीच पाहणार नाही ती.
आले दादा, आले का?
आले.
कोण आहे?
चला.
ए शानू दीदी,
अगं नको लाज एवढं.
तिला मी कार्टून लावून देऊ लागलो ना.
टांगे टांगे लावे.
तर आज केळवणाचं जेवण करण्यासाठी आपण आलेलो आहे सुदर्शनच्या इथे. ॲक्च्युअलमध्ये सुदर्शनचं गाव जे आहे ते आमच्या घरापासून 25 किलोमीटर लांब आहे. म्हणून त्याने त्याच्या मावशीच्या घरी, म्हणजे आमच्या घरापासून एक 500 मीटर अंतरावर त्यांचं घर असतं मावशीचं, किंवा 1 किलोमीटरवर, तर तिथं त्यांना केळवणाचं जेवण ठेवलं होतं. तर जेवणामध्ये तुम्ही बघू शकता बटाट्याची भाजी आहे, रस आहे, पापड, कुरडई, भजे, सोबत पोळी. तर हे सगळं मस्तपैकी खाऊन आम्ही निघणार आहोत घरी. पण त्याआधी इथं आहेरची पद्धत असते, बऱ्याच लोकांना माहिती असेल. तर इथं दादाला आहेर वगैरे सुदर्शननं केला आहे, म्हणजे त्यांच्या घरच्यांनीच केला आहे ॲक्च्युअलमध्ये. आणि नंतर मग रामाला पण त्यांना आहेर गेला. परी पण सोबत आली ती आणि रुद्र नव्हता, कारण की रुद्र झोपलेला होता. घरापासून जवळ असल्यामुळे रुद्राला आम्ही घेऊन नाही आलो. आणि हे असं असतंय ना की केळवणाला बोलवल्यानंतर ते आहेर पण देत असतात, कारण की लग्नामध्ये वेळ वगैरे भेटत नाही. आणि ॲक्च्युअलमध्ये लग्न राहिलेले आपले 7 दिवस दूर. तर अजून बरेचसे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर हा कालचाच व्हिडिओ आहे जो मी शूट करून ठेवला होता आणि याच्यापुढं पण तुमच्यासमोर भारी भारी व्हिडिओ येणार आहे बघण्यासाठी. तर दादाला पण जायला उशीर होत होता, कारण की तुम्हाला माहिती आहे दादा कुठं येत नाही असं आमच्यासोबत जेवायला वगैरे. तर म्हटलं ठीक आहे तुम्ही जा आता, आम्ही येतोय मागून. तर इथं रामाला पण आहेर करणं चालू आहे. परी तर नाचून नाचून बेजार होती, कारण की ती सानवीला भेटली होती आणि तिला सानवीसोबत खेळायला खूप आवडतं. तर यांना आहेर वगैरे देऊन निघूया आता घरी. बाकी अजून इंटरेस्टिंग एक आहे, आमची आत्या पण आलेली आहे आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे पुढे, तुम्ही खूप हसाल. तर तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण <laughs> बघा, काय आहे काय नाही. तर मला इथून डायरेक्टली मी दुकानात जाणार आहे, मी घरी जाणार नाही आहे, कारण की माझ्या मागं खूप कामं लागून दिलेली आहे सगळ्यांनी. अजून बरेचसे कामं बाकी आहे, तर ते मी काही तुमच्यासोबत शेअर करत नाही. चला पुढचे आता व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा. चला बघा इकडे कोमल बसलेली आहे आणि मी आता शॉपिंग करून आलेलो आहे. ताई खोलून पाय पर्यंत बस बरं जरा, बघ काय काय आणलं. ताई थांब, तू खोलायचं नाही, तू थांब खोलायचं नाही. मम्मी मम्मी सगळ्यांना देईन एक एक काय शॉपिंग केली, शॉपिंग शॉपिंग केली.
मी उघडत नाही ना. माझ्या हात.
चहा पिऊ घंटा, थोडा चहा पिऊ घंटा.
हा बळच कशी पेन माझी, जेवढी भूक असेल तेवढीच पेन
तसं मी करते ना असं उठली.
नाही का? हे बघा ताई आलेली, बघा काय काय आणलं तर तुमच्यासाठी, काय काय आणलं बघा.
काय काय आणलं बाबा तुम्हाला?
त्यात नाही दुसऱ्या ह्याच्यात.
माझी बॅग ही, माझी बॅग आहे. हे कोणासाठी आहे? हे कोणासाठी आहे?
दे मम्मीकडे, मम्मीकडे जा.
बुगा होईन ना, बुगा होईन ना.
ये किसके लिए है?
वो मम्मी के लिए.
और ये सबसे प्यारा ये किसके लिए है?
आणि हे बी कोणासाठी आहे?
माय
काय वा?
पद्धत काय पोपट काय सोय सापडे जाऊ दे.
आणि आणखी दिली नाही ती.
कुठे गेला वा? मस्त आहे
लाईन मार मिया.
का? बघा आजीला कोणकोणते नाटे आणलेले आहे ना ते आज तुम्हाला दाखवत आहे आम्ही. तर आजी तुमचे नाटे दाखवा, कोणकोणते आहेत, पातळ कोणकोणते आणले तुम्हाला दाखवा बरं.
आणि हिच्या घरचं कोण?
हा तर बघा ह्या आजीसाठी पिवळं आणलेलं आहे.
मागाचं का? हे आणलं माझ्या नातीनं.
कोणत्या नातीनं नाव सांगा नातीचं.
मनीषानं.
बरं, पिवळं आणलं का हळदीसाठी?
हाय पिवळं.
पण मग तुम्ही घालसान का त्या दिवशी?
हा.
हा, आमची आत्या पण आली बाबा आता.
हा.
ते थांबा 2 मिनिटं जरा बघू द्या.
हा
हा, दुसरं कोणी आणलं कोणतं दाखवा.
हा बा, हे आणलं माझ्या ओमनं लग्नासाठी.
लग्नासाठी.
पाय नाही देत. आणि हे आणले मेहंदीसाठी.
आणि हे आणलं आपल्या भागाबाईनं.
मेहंदीसाठी.
मेहंदीसाठी.
हा, मालिकेनं मेहंदी कलर. मेहंदी कलर का?
मेहंदीसाठी. हा, मेहंदी नाही, मेहंदीसाठी.
मेहंदीसाठी, मेहंदी.
मेहंदीसाठी.
हा.
हा, हा एक कलर आणलाय. तर हे 3 पातळ आजीला घेतलेले आहेत. आम्हाला बरेचसे कमेंट्स आले की आजीसाठी तुम्ही खरेदी नाही केली का, खरेदी नाही केली का? तर आजीसाठी खरेदी केलेली आहे आणि हे सगळं काही आजीला आणलेलं आहे. ते आमची आत्या पण आली आज.
आजी तुम्हाला सगळ्यात जास्त कोणाचं आवडलं?
हा.
सगळ्यात जास्त कोणाचं
का आत्या तुम्ही
हा.
लुगडं आवडलं?
लय उशीर आल्यात,
सगळ्यात आवडलं.
आता 10 दिवस लग्न आहे ना अजून.
तरी पण लय उशीर आले तुम्ही, तरी 5 दिवस उशीर आले तुम्ही अजून.
8 दिवस, 8 दिवस.
थांब थांब, मामा व्हिडिओ घ्यायला, मामा व्हिडिओ घ्यायला ना.
हो का?
थांबा आल्यावर तुमच्या इजीच्या लग्नाची तारीख काय काढली?
बँक काढायचं होतं ना.
सांगा एकदा.
9 जुलै.
काय बापा मला फोनवर 13 जुलै सांगते, मला लग्न झाल्यावर बोलता का?
9 जुलै.
9
मला 7 जुलै सांगितली.
नाही ना, 9 9 नाही, 13 नाही. त्याले आहे मा काय माहित राकेश त्याले तिले राकेश आणि त्याले माणूस.
गुरु
काय?
तर ते थोडा प्रॉब्लेम झाला होता, जसं की तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही एप्रिल महिन्यामध्ये इजूचं लग्न होणार आणि मे मध्ये रामाचं लग्न होणार असं बोललो होतो.
हे धर
तर एप्रिलमध्ये म्हणजे रामाची तारीख काढून घेतली मे महिन्यामध्ये, मग एप्रिलमध्ये इजूचा असा प्रॉब्लेम झाला म्हणून आता इजूचं लग्न जुलैमध्ये काढलेले, पावसाळ्यामध्ये. पण ठीक आहे, 9 जुलैला इजू भाऊचं लग्न आहे.
इकडे हे फाटून आले काय
याच्या पण कमेंट्स बऱ्याचशा आल्या म्हणून तुमच्यासाठी तुम्हाला सांगतोय.
नाही आले भात नाही
काय तुझं?
तर इकडे बघ किती आरडाओरडा चालू आहे यांचा.
हा.
तो ऋतुपा काय विचार चालला हो तुमचा?
काय नाही बुवा.
आता आजीला काय जुने ब्लाऊज घालायला होता, आजी शिवान ब्लाऊज दोन
आणले शिवून ते.
आणले.
आणले.
शिवण नवीन आहे का ते?
हा.
हा, हे नवीन आहे का?
दोन आणले ना, एक लाल आहे ना,
इथे धरलं ना.
नवे आहे काय ते?
हा आता
मला जुने दिसत ते.
नाही आता
नाही रे बाबा, कोरे आहेत ना.
कोण येते नाव
आज सकाळीच आणले ना.
कमाल आहे बाबा तुमची.
शिवून आणले.
हे बाई, ही राणी दिसते तुम्हाला? हिनेच तर बोटच खा लागली आजकाल, नका खाऊन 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 बारीक केले. चला लवकर निघायचं का आता आपल्याला?
हा चल.
तर बघा तुम्ही हा व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसला असेल की केळवण होता आज सुदर्शनच्या घरी.
हा नाही.
मागवलं माया.
तर ते जेवण वगैरे करून आता निघलोय आपण, आम्हाला जायचं शॉपिंगला.
हे हा साड्या, हे 1050चे.
ते वर फुटू नाही का मायावाला कुठले गुरुबाबाचा महा त्या कुटुंबाला.
कसं आहे ते?
हे प्युअर कॉटन मधलं आहे.
अरे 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 अरे
हे थोडंसं कमी आहे आणि हे सगळ्यात कमी आहे.
उद्या इकडे ये उद्या.
अरे रुदन टीव्ही लावली, बंद करा बंद करा टीव्ही.
गाडी मागवा रे.
नाही.
आता ना साडी पण आणली आईसाठी, दाखव बरं उद्या. हे बघा, तुम्हाला बोललो होतं ना की आईला हिरव्या कलर साड्या येणार आहे, त्या हिशोबाने साडी आलेली बघा. तर ही साडी आधी आता कितीमध्ये आणली ते दाखव जा, सांगा आम्हाला.
1200.
1200 रुपयात साडी आणलेली आहे आत्यानी. ए होय होय बाजूला तू छान आहे का सांगा आईसाठी.
कशी वाटती?
हा कोमलला साडी नाही आणली, आमच्या दोघांना नवरा बायकोला कोणीच काही करायला
उधळे झाले ना उधळे.
हे बघ, मी तुला सांगायला एक ड्रेस तुला घे, मी कोमलला साडी आणली मी ना.
ते नका सांगा मला.
हा.
परी एकदा ते भाऊला बरं आपलं गाडी कुठे पाहिजे बरं आपली गाडी घे माझ्याकडं, गाडी आणून दे मग बस.
एकवीस साड्या.
उठ, ती गाडी दे आणून. ते भैयानं गाडी घेतली, उठ लवकर, उठ लवकर, भैयानं गाडी घेतली तुझी.
हा, तिन्ही साड्या ठेवल्या. हा.
भैयाला विचार गाडी कुठे म्हणा माझी.
भया गाडी आणून दे मग बाईची.
आण गाडी आण माझी, चला लवकर उठा लवकर.
दादा पैसे देऊन देतो, कपडे आणायला लावतो.
हा.
तर चला आता आमचे दादाचे माझा ड्रेस राहिलेला आहे, बाकी आता परीचा ड्रेस राहिलेला आहे, आमच्या दोघा बापलेकाचा ड्रेस राहिलेला आहे, बाकी सगळ्यांचं झालंय.
काहून तुझी सासू आणन ना, तुझी सासू आणन ना
आत्यासाठी साडी घेतलेली. हा कोण
हा आते
तुझ्यासाठी कपडे.
मग शिवा का
तुम्ही आयते घेता ना रे.
मग आत्याला मग सांग ना आता.
हो ना, मग मग घरी काय घेता आता इतके कपडे बापा? उद्याला कपडे घेते. मग काय तर घरी काय घे.
मग लग्नात जुने घालू का मी?
नाही रे, एखादा ड्रेस घे ना भाऊ, घरी घे ना.
नाही बाबा.
मग घ्यायलो ना एखादाच घ्यायलो ना मी, काय 100 घ्यायलो काय? का का कोमल?
त्यांना लावते ना त्यांना आल्यावर सांग.
कमाल आहे बाबा तुमची. ते हृदय कुठे गेला? त्या हृदय कुठे गेला? तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि झंपर आले शिवून मग.
आम्ही भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत.